तर मी खूप छान गाऊन घातलेला आहे आणि त्याचबरोबर खूप सुंदर हा गाऊन आहे आणि रिया रिचाही रेडी होत आहेत, कारण की आम्हाला जायचं आहे मुंबईला आणि मुंबईला कुठे जायचं आहे ते तुम्हाला नक्कीच कळेल. आणि त्याचबरोबर रिया रिचांचा सेम ड्रेस असतो एनी टाईम एनिवेअर, कारण की मी त्यांना बनवते पण ड्रेस आणि बाहेरून आणते आणि सेम टू सेम ड्रेस आणते. आणि आमचं जाणं तर चालूच आहे. टाटा बाय बाय केला माझ्या मिस्टरांना, कारण की माझे मिस्टर येत नव्हते. त्याचबरोबर आम्ही एक सॅक घेतली, त्याच्यामध्ये वन डेची कपडे घातली आणि वन डे स्टे होता, त्याच्यामुळे कपडे आम्ही सगळी घेतली आणि निघालो आम्ही रिक्षामधून. रिक्षामधून पकडल्यानंतर रिक्षा ट्रेनमध्ये बसल्यानंतर आमचं चालू होतं गोसी, पण इतकं चालू होतं पचपच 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 बडबड बडबड बडबड, कारण की इतकं मस्ती आम्ही तर यांना कंटिन्यू चालूच असतं आमचं कुठे पण गेलो तरी. आणि आम्ही पोचलोय जिथे जायचं आम्हाला तिथे पोचलेलं आहेत आम्ही. आणि माझी बहीण पण येणार आहे तिच्या घरातून आणि त्याचबरोबर आम्ही एका टेम्पलला जाणार आहेत, ते टेम्पल तर तुम्हाला नक्कीच कळेल. आणि त्याचबरोबर माझी बहीण पण आली आणि आम्ही तिथल्या बसमध्ये, ए सी बसमध्ये मस्त बसलेलं आहेत आणि कारण की या मस्ती तर चालूच असते. ब्लॉग माझा असतो पण यांचा ब्लॉग पण असतोच, कारण की मी जर तिथं जमले तर यांचा पण ब्लॉग चालू होतो. आणि री ही माझी बहीण आहे, बहीण आणि मी बसलेलो आहे <laughs> कारण की आम्हाला इतकं गरम होतं, आम्ही सीधा डायरेक्ट केसावरती बांधली, कारण की आहे ना गरम इतकं होत होतं, त्याच्यामुळे केसावरती बांधले आणि सीधा मस्त एसीच्या बसमध्ये चढल्यानंतर आमचा प्रवास झाला आणि त्याचबरोबर आम्ही उतरलो आहेत, आम्हाला जायचं आहे. तर खूप छान ही बस होती, मस्त वाटलं. पंधरा वीस मिनटं लागलेत. आणि बहिणीने पण खूप सुंदर हा ड्रेसचा लुक केलेला आहे, मी पण. आणि मलाही घालायचा होता लेहंगा, कारण की मी घातली घातली नाही. आणि तर ही रिया आहे आणि रियाची पण ब्लॉग तर चालूच असतं, रिया कधी कधी येते आणि आमचे फोटोशूट व्हिडिओ वगैरे कंटिन्यू चालू होता. आणि या हा आहे प्रेम आणि एकलव्य. आम्ही आलोय इस्कॉन टेम्पलला, कारण की खारघरमध्ये आहे आणि इतकं सुंदर मंदिर आहे. परिसर तर इतका छान आहे, कारण की अर्ध तर बंदच होतं, कारण की तिथे काम चालू होतं वगैरे आणि खूप गर्दी होती. आम्हाला वाटलं की घरी असतील लोक वगैरे, पण नाही, गर्दी खूप म्हणजे खूप होती, कारण की जवळपासची तर इतकी लोकं येतात ना इथे. इस्कॉन टेम्पल म्हटलं तर राधाकृष्णाचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये मूर्ती राधाकृष्णाची आहे, रामसीता लक्ष्मणची आहे आणि खूप सुंदर सजवलेलं आहे. तर आम्ही हे कंटिन्यू ब्लॉग तर आमचं चालूच होता. आणि त्याचबरोबर आमचं कसं आहे ना की ब्लॉग तर मी काढत नाही, मी जेव्हा जमते माझ्या बहिणीबरोबर तर माझा बहिणी माझा जो हे की शिडी चढल्यानंतर वरच्याच साईडला आहे मंदिर आणि तीन मंदिराचं साईड आहे, कारण की खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर मंदिर वाटतंय. हे बघा आतमध्ये इतका प्रकाश आहे, इतका छान सजवलेलं आहे फुलांनी. तुम्ही ना व्हिडिओपेक्षा ना समोरून बघितलात ना स्वतः येऊन तर खूप छान वाटेल. मी फर्स्ट टाइम पहिल्यांदाच आले, कारण की छकोली माझी जी मुलगी आहे ती येऊन गेली होती आणि तिनंच आम्हाला इथे आणली, कारण की खूप सुंदर आहे, खूप छान आहे. ती बोलली इतकं एन्जॉय तर आम्ही स्वतः आलो तेव्हाच केलं नव्हतं आणि आता तर खूप एन्जॉय केला, खूप फोटोज आणि व्हिडिओज काढले. आणि लोक इतकं इथं गर्दी असते ना, कंटिन्यू गर्दी असते.
काही फंक्शन म्हणजे कुठलाही सण असो आणि कुठलंही फंक्शन असो तरी पण लोक इथं येत राहतात, असं नाही की घरी असतात. तर मी मस्तपैकी देवाला नमस्कार केला, छान केला आणि त्याचबरोबर सगळ्यांनी छानपैकी नमस्कार केला आणि तिथे बसले. बसल्यानंतर पण मन प्रसन्न वाटलं. जी एनर्जी तिथे जे भजन असतं ते ऐकल्यावरती येतं ना, ते खूप छान वाटतं. आणि आम्ही फक्त पंधरा मिनिटाच्या अगोदर पोहोचलो, कारण की बंदच होत होतं त्यासाठी. आणि छानसं पंधरा मिनिटाच्या अगोदर इथं साडेबाराच्या साडेबाराला बंद केलं होतं. त्याच्यानंतर परत त्यांनी पाच एक दहा मिनिटांनी परत चालू केलं. परत कर्टन ओपन करून आहे ना मंदिर चालू केलं आणि खूप छान हे दर्शन झालं. परत इथं अर्धा तास पंधरा पंधरा वीस मिनिटं परत चालू ठेवले आणि आमचं दर्शन बरोबर साडे सव्वा बाराला झालं, कारण की एक साडेचार ते एक वाजेपर्यंत मंदिर ओपन असतं सकाळचं आणि त्याच्यानंतर चारला चालू होतं. आणि खरंच सगळ्यांना आवडलं आणि सगळ्यांना बरं वाटलं, कारण की आम्ही म्हणत होतो की कुठंतरी मस्त ठिकाणी जाऊया वगैरे, कुठं फंक्शन फंक्शन वगैरे काय असतं त्यासाठी. आणि आमच्या बहिणीचं तर ठरतच होतं की जायचं आहे वगैरे ठरत होतं, त्यासाठी आम्ही इथं निघालो. आणि त्याचबरोबर प्रेम तर प्रेम वेदांत हे लोक तर शूट व्हिडिओ शूट वगैरे फोटो वगैरे कंटिन्यू काढतच होते. आणि खूप छान परिसर आहे, कारण की इकडची साईड जी काहीतरी काम चालू आहे त्याच्यामुळे बंद आहे. आणि आमचं गोसिप असं चालू होतं एकलव्यच आणि थोडंसं माझं असं गोसिप चालू होतं ते त्या सांगू शकत नाही, इतकं गोसिप चालू होतं. कारण की त्याच्याकडे वजनदार बॅग होती आणि त्याला तो म्हणतो की मलाच फक्त दिले उचलायला, मलाच दिले, तर असं वगैरे चालू होतं गोसिप वगैरे. आणि त्याचबरोबर आमची आली बस, मस्त आम्ही व्हिडिओ शूट केले, फोटोज काढले, खूप छान वाटलं. आणि झाली वेळ दोन वाजले, त्याच्यामुळे आम्हाला लागली भूक. आणि इथे आम्ही मस्त चायनीज आणि मस्त वडापाव वगैरे आणि दाबेली वगैरे खाल्ली. आणि त्याचबरोबर आम्ही निघालो बहिणीच्या घरी, कारण की बहिणीच्या घरी आम्हाला स्टे करायचं होतं. आणि इथं पण मस्तीच चालू होती, कारण की इतकी मस्ती चालू होती. आणि आम्ही मी त्यांची मस्ती चालू होती तर मी व्हिडिओ शूट करत त्यांना माहितीच नव्हतं, एकल्याला तर माहितीच नव्हतं की मी व्हिडिओ शूट करते. आता तो बघितल्यानंतर एकदम त्याला कसं तरी वाटलं. आणि त्याचबरोबर रिचा पण तेच, रिचाचा पण मचमच चालू होता आणि मी रिचासाठी पण व्हिडिओ काढतच होते आणि तिला शॉक लागला की यांना मी व्हिडिओ शूट करते वगैरे. तर एकलव्याला समजत होती, कारण की माझा भाऊ ज त्या दिवशी आला नव्हता, त्या दिवशी लेट होणार होता त्याला. आणि तो म्हणत हा मामा येणार आहे लवकर, मामा येणार आहे लवकर, असं वगैरे आम्हाला चिडवत होता तो. मग तरी माझी बहीण बोलत होती तुला तर तीन बहिणी आहेत, तू कसं जाणार त्यांच्या घरी ते वगैरे बोलत होती. मग ते वगैरे सगळं त्याला बोलतो तू कसं जाणार, हिच्या घरी जाणार का तिच्या घरी जाणार का तिच्या घरी जाणार, असं वगैरे बहीण तर बोलतच होती. आणि <laughs> त्यांनी बोलल्यानंतर त्याला चालूच होतं बोलणं. तर त्याला समजत होती, कारण की सगळ्यांच्या घरी तर तुला जावंच लागेल, तुझ्या बहिणी आहेत असं वगैरे. आणि आम्ही एक्सलेटरच्या या शिडीवरती चढताना मला इतकं टेन्शन झालं, कारण की घेर खूप होता त्याच्यामुळे. आणि घरी येऊन पोचलो आम्ही. घरी येऊन पोचल्यानंतर कसं झालं काय झालं हे चालूच होतं. आणि माझा भाऊ म्हणलं तर साईनाथ हा आलेलाच आहे आणि आम्हाला करायचं आहे रक्षाबंधन. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये टाकेल. Thank you.